नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी ही महालक्ष्मी देवीची यथासांग पूजा करतो. यथासांग पूजा केली जाते. पूजा आणि विधिवत पूजा मांडली जाते. जसं जेवढं महत्त्व विधिवत पूजेला आहे तेवढंच महत्त्व उत्तर पूजेलाही आहे. जर आपण योग्य पद्धतीने उत्तर पूजा केली तर देवीचे फळ हे आपल्याला निश्चित मिळते. चला तर मग बघूया आपण उत्तर पूजा कशी केली जाते. तर सर्वप्रथम आपण आधी दिवा लावून घ्यायचा. दिवा म्हणजे दीपज्वलन करून घ्यायचं आहे. दीपज्वलन करून आपण ठेवायचा आहे दिवा. धूप दिवा दिवा लावल्यानंतर आपण सर्वप्रथम आपण हळदी कुंकू हे गणपतीला लावायचं आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला लावू शकता. नंतर कलशाला लावायचं आहे. हळदी कुंकू हे सगळे सर्वांना लावून घ्या. नंतर लक्ष्मी देवीच्या फोटोला लावून घ्या. नंतर लक्ष्मी देवीचं पुस्तकालाही हळदी कुंकू लावून घ्या. विड्याचं पान त्यावरही हळदी कुंकू टाकून घ्या. नंतर देवीला साष्टांग नमस्कार करून घ्या आणि देवीला साष्टांग नमस्कार करून घ्या आणि म्हणा, आपल्या मनातील इच्छा बोला. जे काय आपल्या मनात असेल ते आपण देवीला बोला. जर माझे काही चुकले असेल तर आपल्या भोळ्या भाबड्या भक्ताला सांभाळून घे आणि अशीच तुझी सेवा माझ्याकडून कायम करून घे, अशी मी तुला वंदन करते. जर आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा कर आणि तुझ्या भक्तांना पदरात घे, असे देवीला मनापासून वंदन करा. आणि नंतर देवीला तुम्ही प्रसादामध्ये तुम्ही शिरा, खीर किंवा साखरेचा गुळाचाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. मी इथे साखरेचा नैवेद्य देवीला दाखवत आहे. चला तर मग बघूया आपण उत्तर पूजा ही कशी केली जाते. तर सर्वप्रथम आपण ही फुले आहेत ती सर्वप्रथम आपण सगळी गोळा करून घेऊया. सर्वप्रथम आपण हे फुले एका ताटामध्ये गोळा करून घेतलेले आहेत. नंतर आपण गणपती म्हणून पूजलेली ही सुपारी किंवा तुम्ही मूर्ती पूजली असेल तर ती व्यवस्थित उचलून देव्हाऱ्यात ठेवावी नाही आणि कोणी सुपारी पूजली असेल तर ती उचलून हाय अशी तिला स्वच्छ करून डबीत एखाद्या भरून ठेवावी, पुढच्या गुरुवारी कामी येते. नंतर ही आपण विड्याची पाने नंतर या विड्याच्या पानावरचं साहित्य देखील हे व्यवस्थित आपण पुढच्या गुरुवारी ठेवू शकता. आणि हे विड्याचे पानेसुद्धा आपण फुलं ठेवले त्या ह्याच्यात ठेवून ते सुद्धा आपण साईडला घेऊन ठेवू शकता. आणि हे फळं घरातील प्रत्येकाने हा फळांचा प्रसाद म्हणून खावा. प्रत्येकाला प्रसाद म्हणून हा खायचा आहे. नंतर हा लक्ष्मीदेवीचा फोटोही आपण स्वच्छ करून जसा तसा देवघरात ठेवावा. लक्ष्मीदेवीचे पुस्तकही आपण जसे तसे व्यवस्थित ठेवावे, पुढच्या गुरुवारी कामी येते. आणि आपण ठेवलेला प्रसाद हा देखील सर्वांनी घरातील सर्वांनी खावा. कोणी शिरा ठेवला असेल तो सुद्धा प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा तुम्ही गोमातेला सुद्धा देऊ शकता. नंतर आपण देवीला पुन्हा एकदा वंदन करून तुझी सेवा माझ्या हातून अशीच कायम घडू दे असे प्रार्थना करून, मनोभावे प्रार्थना करून वंदन करावे, वंदन करावे, देवीला वंदन करावे. उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही अशी मनोभावे प्रार्थना देवीजवळ करा. देवी तुम्हाला फळ नक्की देईल. नंतर आपण हे श्रीफळ नारळ काढून ठेवावा, व्यवस्थित ठेवावा, म्हणजे पुढच्या गुरुवारी कामी येतो. आणि ही पाने राहत नाहीत, सुकून जातात, म्हणून ही पानेसुद्धा आपण व्यवस्थित ठेवावी. तर या सर्वांचं काय करायचं, तर हे सर्व फुले पाने हे सर्व झाडाच्या कुंडीत तुम्ही टाकू शकता, झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा खड्डा खांदून तुम्ही त्यामध्येही टाकू शकता किंवा शेतात टाकला तरीही चालेल, पण कुठेही टाकून देऊ नका, फेकून देऊ नका. व्यवस्थित ह्या कचरा ठेवा, झाडाच्या कुंडीत टाका, शेतात टाका किंवा तुम्ही खड्डा खणून खड्ड्यातही टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिले तरीही ही चालेल. हे ह्यातील पाणी आहे, ह्यातील पाणी आहे, ते पाण्यातील साहित्य सगळं काढून घ्यायचं आणि हे पाणी उंबऱ्यापासून सर्व उंबऱ्यापासून आतमध्ये घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. सगळ्या माणसांच्या अंगावरतीही हे पाणी शिंपडायचं आहे. ह्या पाण्यातल्या आणि पाणी तुळशीला पाणी सर्व ओतायचं आहे आणि आपला कलश व्यवस्थित धुवून ठेवायचा आहे. पुढच्या गुरुवारी तो सुद्धा कामाला येतो. नंतर हे सर्व तांदूळ आहेत ना, हे हळदी कुंकू पडलेलं आहे तेवढेच तांदूळ मी बाजूला केलेले आहे, कारण आता कुंकू हे बाजारात केमिकलयुक्त मिळत आहेत, त्यामुळे ते बाजूला केलेलं आहे. आणि हे एक सगळं तांदूळ व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. पुढच्या गुरुवारी हे वापरले तरी देखील चालते.
समई आणि शेवटी राहते आपले समई. समई ही समईसुद्धा आपण देवघरात ठेवा शकता किंवा एक्स्ट्रा असेल तर हिला स्वच्छ अशीच फुंकर मारून विझवायची नाही किंवा तिला हाताने सुद्धा विझवायची नाही. ही जेव्हा विझेल तेव्हा जोवर तो तेवेल तोवर तेवून द्यायची आणि नंतर स्वच्छ घासून पुसून व्यवस्थित तुम्ही ठेवू शकता. शेवटी सगळी पूजा उचलल्यानंतर आपण ह्या वस्तूचे देखील दर्शन घ्यायचं आहे, मनापासून दर्शन घ्यायचं आहे. तुमची सेवा अशीच माझ्याकडून कायम घडू अशी प्रार्थना करायची आहे. तर तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग.